Skirt घालायला अगदी सर्वच मुली महिलांना खूप आवडतं. स्कर्टमुळे तुम्ही अगदी स्टायलिश आणि एलिगंट दिसता. प्रत्येक स्त्रीच्या वॉर्डरोबमध्ये skirt हा असायलाच हवा. सिम्पल, सॉफिस्टिकेटेड अशा अनेक लुकपैकी कोणताही skirt तुम्ही ट्राय करू शकता. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे ट्रेंडी skirts देखील उपलब्ध आहेत. यासाठी आज आपण विविध प्रकारच्या ट्रेंडी आणि स्टायलिश स्कर्टविषयी जाणून घेऊया. Number 1, long skirt. Long skirt तुम्ही कोणत्याही ठिकाणी अगदी सहज घालू शकता. हा तुम्हाला अगदी स्टायलिश लुक देईल. लॉंग स्कर्टमध्ये तुम्हाला straight, flare, T length, full length असे विविध प्रकार उपलब्ध असतात. तुमची स्टाईल आणि प्रोफाईल यानुसार तुम्ही त्यातील एखाद्या लेंथ आणि या प्रकारच्या स्कर्टची निवड करू शकता. Number 2, denim skirt. जर तुमच्या ऑफिसमध्ये ड्रेस कोडचं बंधन नसेल तर तुम्ही डेनिम स्कर्टसोबत शर्ट घालू शकता. एखाद्या स्किनी बेल्टने तुमचा लुक अगदी कंप्लीट होईल. मात्र तुम्ही डेनिम skirt घातल्यानंतर तुमचा मेकअप अगदी हलका ठेवा, ज्यामुळे तुम्हाला असं आरामदायी लुक मिळेल. Number 3, matching midi set. सध्या मॅचिंग मिडी सेट खूपच ट्रेंडिंग आहे. तुम्ही बघितलं असेल तर अनेक सेलिब्रिटीसुद्धा कॅज्युअल लुकसाठी मॅचिंग मिडी सेटची निवड करतात. मिडी स्कर्टसाठी तुम्ही येलो किंवा ऑलिव्ह ग्रीन सारख्या रंगाची निवड करू शकता आणि त्यावर तुम्ही व्हाईट टॉप किंवा शर्ट घालून कॅज्युअल लुक करू शकता. सोबतच तुम्ही अगदी साधी सँडल्स किंवा चप्पल्स घालून तुमचा लुक कंप्लीट करू शकता. Number 4, pencil skirt. स्कर्टमध्ये विविध प्रकारची स्टाईल करता येते. एखाद्या बिझनेस मीटिंगसाठी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही पेन्सिल कटचा skirt नक्कीच ट्राय करू शकता. यामुळे तुमचा लुक अगदी खूप सुंदर दिसेल. Number 5, pleated skirt. Pleated skirt style करणं अगदी सोपं आहे, मात्र बऱ्याचदा अशा स्कर्टसोबत कोणता टॉप कॅरी करायचा समजत नाही. त्यामुळे तुम्ही या स्कर्टवर plain T shirt, statement necklace, high heels try करू शकता, ज्यामुळे तुम्हाला फॅन्सी लुक मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.